आपण पाहत आहात Press Media News.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. महसूल विभाग सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवडा मोहीम राबवणार आहे. या मोहिमेत महसूल अधिकारी थेट गावात जाऊन शेतकऱ्यांचे सातबारा उतारे तपासून दुरुस्त करणार आहेत. यामुळे तालुक्याच्या वाऱ्या न करता शेतकऱ्यांना गावातच अद्ययावत नोंदी मिळणार आहेत. या मोहिमेचे उद्दिष्ट काय आहेत पाहूयात. सातबारामधील चुका, प्रलंबित अर्ज आणि नोंदणी पत्रकातील त्रुटी यांचा गाव पातळीवर निपटारा होणे, महसूल विभागाच्या सेवांचा लाभ नागरिकांच्या दारी पोहोचविणे, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे पंचावन्ननुसार आदेशांची तपासणी करून सातबारात सुधारणा करणे या आहेत मोहिमेची कालमर्यादा. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी गावोगाव भेट देऊन शेतकऱ्यांना अर्ज स्वीकारतील, तक्रारी ऐकून व त्वरित कार्यवाही करतील. शेतकऱ्यांना यातून मिळणारे फायदे: तालुक्याच्या कार्यालयात चकरा मारण्याची गरज नाही. चुकीच्या नोंदी, गहाळ माहिती आणि प्रलंबित अर्ज गावातच सोडवले जातील. अद्ययावत सातबारा उतारा थेट गावात उपलब्ध होणार आहे आणि प्रलंबित प्रकरणे जलद गतीने निकाली निघतील. सातबारा दुरुस्तीची सुविधा. सेवा पंधरवडा मोहिमेद्वारे शेतकऱ्यांना सातबारा दुरुस्तीची सुविधा त्यांच्या दारी मिळणार आहे. महसूल विभाग प्रलंबित अर्ज निकाली काढून नागरिकांना अद्ययावत नोंदणी पत्रके उपलब्ध करून देईल. शेतकऱ्यांसाठी विशेष सूचना: आपल्या जमिनीशी संबंधित सर्व मूळ कागदपत्रे, हक्कपत्र, जुने सातबारा, खरेदी खत इत्यादी जवळ ठेवा. मोहिमेदरम्यान गावात महसूल अधिकारी आल्यावर तक्रारी अर्ज तात्काळ सादर करा. दुरुस्ती झाल्यानंतर मिळालेला सातबारा उतारा नीट तपासा आणि नोंदी अचूक आहेत का ते पहा. राज्यातील शेतकऱ्यांना सातबारा उतार्याच्या त्रुटीमुळे अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो. महसूल विभागाची ही सेवा पंधरवडा मोहीम त्या समस्या सोडवण्यासाठी महत्त्वाची पायरी ठरणार आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान गावात येणाऱ्या महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधून सातबारा दुरुस्तीची संधी नक्की घ्यावी. आवश्यक कागदपत्रांची यादी. अर्जाचा नमुना म्हणजेच महसूल विभागाकडून मिळणारा साधा अर्ज किंवा ऑनलाईन फॉर्म, जमिनीचा जुना सातबारा उतारा जर उपलब्ध असेल तर, हक्कपत्र किंवा खरेदी खत किंवा विक्री खत म्हणजे जमीन खरेदी विक्री संबंधित कागदपत्रे, नोंदणी कार्यालयातील नोंद, वारस प्रमाणपत्र, आठ ए उतारा जर वारसा नोंद करायची असेल तर, जमिनीचा फेरफार अर्ज.
त्या अर्जाची प्रत आधी केलेल्या फेरफार क्रमांकासह, ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, रहिवासी दाखला, जमिनीचा मालक त्या गावचा रहिवासी असल्याचा पुरावा म्हणून तो रहिवासी दाखला, पावती किंवा शुल्क भरण्याची पावती जरी शुल्क लागू असेल तर, कोर्टाचा आदेश किंवा तहसीलदाराचा आदेश, जर काही वादग्रस्त नोंदी दुरुस्त करायच्या असतील त्यासाठी हे कागदपत्र लागणार आहेत.